0 द फूल ते 21 द वर्ल्ड पर्यंतच्या प्रमुख आर्काना कार्ड्स, 22 प्रमुख आर्काना कार्ड्सना एकट्याने आर्केनम आणि एकत्रितपणे की किंवा ट्रम्प म्हणून संबोधले जाऊ शकते. टॅरोच्या प्रमुख आर्काना कार्ड्सचे मूळ कोणालाच माहीत नसले तरी, काहींना असा संशय आहे की ट्रम्प हा शब्द ट्रायम्फ्सवरून आला आहे, जो सुरुवातीला इटली आणि फ्रान्समध्ये लोकप्रिय असलेल्या जुन्या कार्ड गेम ट्रिओन्फीमधून आला आहे. या गेममध्ये मेजर आर्कानाजवळ येणारे ट्रम्प कार्ड डेकमधील इतर कार्ड्सपेक्षा जास्त होते. उदाहरणार्थ, हुशार जादूगार मूर्खाला ट्रम्प करतो, जो हाय प्रिस्टेसच्या ज्ञानाने ट्रम्प करतो. सुप्रसिद्ध ग्रंथपाल गर्ट्रूड मोकले यांनी असेही सुचवले की सॅटर्नलियाच्या रोमन उत्सवावर आधारित मिलानीज कार्निव्हलमधून घेतलेले प्रमुख आर्काना पात्रे आणि चिन्हे: शहरवासीय टॅरो ट्रम्प म्हणून वेशभूषा करतात आणि संपूर्ण शहरात रथांमध्ये प्रक्रिया करतात. 15व्या शतकात ड्यूक ऑफ मिलानने काही पहिल्या टॅरो कार्ड्स, व्हिस्कोन्टी स्फॉर्झा टॅरो, ज्यापैकी काही आजही टिकून आहेत, वापरल्याचे मानले जाते, त्यामुळे सणाचे स्पष्टीकरण प्रशंसनीय असू शकते.